Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आत्ताच जस्ट आंघोळ झाले. इकडे बघा, समोर सकाळी सकाळी वायर तुटली, वरतून खांब्यावरून लटकत होती वायर. मग ते आले त्यांची माणसं आणि त्यांनी इथे ही वायर लटकून खाली पोरं विरं जाते म्हणून त्या ठिकाणी वायर वरती लटकून ठेवले. आता ते आले तर मग रिपेअर करतील, ती वायर जॉईन करतील. आता आता उपवास आहे, उपवास सोडल्याशिवाय काय घरातून निघायचं ना आता, नाही तर जाऊन येतात तिचा उपवास सोडायला टाईम लागेल ना अजून तिला होता होता. राहू दे, आता 10:15 झाले, निघू फटाफट मस्तपैकी. चला पूजा करून घेऊ आणि मग निघू आपण. इकडे बघा, हे दोघी जणी कशा बसल्यात खायला. सकाळी सकाळी बघा काय घेतले खायला यांनी. ए काय खाते? हां बघा ते हे खाते. हां दे तिला बी देस. वाव. चला आपण पण आता देवपूजा करू आणि मग तयारी करू. चाललोय गाडीवर, कपडा पण इस्त्री नाही केला अजून, कपडे इस्त्री करायला लागेल. बघा अजून पण ते टोरंटोली येणार बोलले नाही, येतात बोलले आणि अजून आली का नाही गाडी ती बनवायला ते. आपण जाऊया गाडीवर गॅस भरायला. सर येता मी जाऊन. किती वाजता जेवू? 11:30. 11:30. ठीक आहे, चल आलो लगे गॅस भरून येता. चला टाकी भरली वगैरे केली बंद. चल चला. हां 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 अजून बघ काय करतात तर. चला गाडी जरा हे करू. मागले बघा किती गाडी घाण बघा किती झाले, चकाचक असणारी गाडी आपली एकदम दुरकूच झाली गाडी कालण्या. संध्याकाळच्या निघायचे रे घरी यायच्या टायमाला पाऊस पडला ना, मग त्या टायमाला ये जरा त्याचा. जाऊ दे चला करूया आता असं तसंच जाऊन येऊया, बघूया पहिला गॅस किती आता. इस्त्री बघायला पण लाईटच नाही तर इस्त्री करायची कुठून, असा प्रॉब्लेम झाला. जाऊ दे आता चला, आता काय करायचं आता निघू असं डायरेक्ट तसंच कपड्यांनी बटणं लावल्यात, डायरेक्ट निघून जाऊ आपण. चला डायरेक्ट गॅस भरायला जाऊ. बघा पावसाची मस्त सुरुवात झालेली आहे आज बारसेला. काल एकादशी होती, काल नाही पडला, पण आज बारसेला पाऊस लागलाय. आज बारस आहे, आज आता चाललो उपवास होणार. जस्ट गॅस वगैरे भरून झाले आपली गाडीची. चला जाऊ डायरेक्ट घरी. मग त्याच्यानंतर रिद्धीला स्कूलला सोडायचं आहे. रिद्धीला स्कूलला सोडल्यानंतर मग जाऊ आपण आपल्या साईडवर. थोडा वेळ तिथं बसून यायला लागेल, काल गेलोच नव्हतो.
ढग वगैरे पूर्ण खाली आले बघा. चला चला, आत्ता चालू गॅस बीस भरून गाडीमध्ये. चला आता जाऊ मस्तपैकी उपास सोडून घेऊ, उपास सोडू आणि हे करू. चला.
खाली उतरला, मला कोण आवाज दिला नाही.
चला या उपास सोडा, आता उपास सोडून घेऊ आपण. बारस आहे आपली आजची. उपास वगैरे सोडून तर झाले. आता तिला रिद्धीला जेवायला भरवीन आणि मग रिद्धीला घेऊन शाळेत जाईन. का ती वायर तुटले ना, ते काम करायला आले ना ते. हे बघा आलं काम करायला. त्यांची गाडी पण आली, बूमची गाडी आली बघा. ही ती बूम उचलले ना तर ती वायर तुटली ना समोरची आपली, ती केली जॉईन केली. हां मारली जॉईंट आणि लाईट येईल आता लाईट. तर त्यांची माणसं किती आहेत बघा. आता वाजले 5:30, निघलो गाडीवर जायला. पण लाईटवाले आले ते त्यांचा पण काम करून झाला त्यांचा, आता नाही तिथं. आपण बी जाऊ आता गाडीवरती. सत्री घ्यायला गेला बरोबर, कारण ती सत्रीची गरज लागेलच मला तिथे. चला जस्ट एक ट्रिप मारून आला मी आता स्टँडवर आहे आता. बघा लाईनला लावले गाडी मी. समोर बघा पावसाने कसा थैमान घातलं एकदम. जसा घरातून निघलो तसा पाऊस जोराचा चालू झाला आता एकदम. इकडे बघा लाईट पण गेली सगळी इकडे आता. हे बघा विजय डिजिटमध्ये लाईटच नाही बघा, पूर्ण अंधार झाला. चला आता आपण गाडी घेऊया. तिकडची लाईन तर हल्ले, तर इकडची आपली हल्ली का मग ही पण घेऊ. ते बघ त्याने घेतली पुढे गाडी. चला पण गाडी आता जातो पुढे मस्त बघा. काय एवढ्या गाड्या नाही आहेत, लागेल नंबर फटाफट. बघा पाणी एकदम जोरदार चालू आहे, एकदम जोरदार. किती मुसळधार, नाका पूर्ण हे झालंय. रिमझिम रिमझिम चालू झालंय. आली आली लाईट आली ती बघा, विजय डिजिटमध्ये लाईट आली बघा, आली लाईट. आता आलोय बर्थडे पार्टीला आणि काकी आहे इकडे, ही पाहुणी बसले, <laughs> नवीन पाहुणी सविता आहे. वहिनी यांशला जेवायला भरवता. ताईचा जेवण तर झाला समजा, काय टेन्शन नाही तेवढा. अजून तुम्हाला दाखवता बघा, ही आमची पोर. काका पण जेवलं. इकडं या ताईचा जेवायला बसल्या. या ताई बेतुरेच राहिल्या ना का. हा वहिनीचा लय आग्रह करतो जेवायचा, मग आम्हाला जेवायचा ना ना म्हणून दुसरं काय ना, तर जेवलोच तर आम्ही. चला आपण भेटू आता नंतर, थोड्या वेळानंतर. आलो घरी तिकडनं काकांच्या इथून, आता चाललो दुकानावर गोप्याच्या इथं. आधी इकडं लॉक मारतोय.
मी चालले आता दुकानावर. चला आता दुकानावर दाखवतो तुम्हाला. मी आता जरा तिथं घेतो खाऊ. जेवलो बघा, रिद्धीने एक चिप्सचं पॅकेट खाल्ला आताशी. आणि माई जागी. माई, ए इकडे बघ पप्पा. ए तू जेवली का सांग ना, जेवली तू? कशी जेवली? अशी जेवली बघा, कशी सांगते, अशी जेवली बोलते बघा. बघा माई अशी जेवली माझी. कशी जेवली तू? आणि खांदे बघ कशी आलो बघा. <laughs> चला बाय बोल, बाय बाय कर ना, बाय कर. चला आता गुड नाईट तुम्हा सर्वांना. अशाच नवीन ब्लॉगमध्ये आपण भेटू आता.